Maharashtra Maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
Sudhakar घारे फाउंडेशन Dahi Handi सोहळा उत्साहात साजरा. दिग्गज गोविंदा पथकांचा सलामीचा थरार खोपोलीकरांनी अनुभवला. कर्जत मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्या पुढाकाराने तसेच सुधाकर घारे फाउंडेशनच्या वतीने Khopoli येथील जनता विद्यालय शाळेच्या मैदानात Dahi Handi सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. Raigad, ठाणे, मुंबई आदी जिल्ह्यातून दिग्गज गोविंदा पथक यांनी सलामी देऊन खोपोलीकरांची मने जिंकली. मनोरंजनासाठी याच ठिकाणी ऑर्केस्ट्रा नृत्य ठेवण्यात आले होते. यावेळी खोपोलीकर नागरिक आणि राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाराष्ट्र माझाकरिता संपादक Jagdish dagade, Raigad, Khopoli.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.